तर ठाकरे गटाच्या यादीवर आपण नजर टाकतोय. दक्षिण मुंबई अरविंद सावंत, दक्षिण मध्य मुंबई अनिल देसाई, उत्तर पश्चिम मुंबई अमोल कीर्तीकर, ईशान्य मुंबई संजय दीना पाटील. छत्रपती संभाजीनगर चंद्रकांत खैरे, तर धाराशिवमधून ओमराजे निंबाळकर, बुलढाणा नरेंद्र खेडेकर, यवतमाळ वाशिम संजय देशमुख. मावळ संजोग वाघेरे पाटील, तर सांगली चंद्रहार पाटील, हिंगोलीमधून नागेश आष्टीकर आणि शिर्डीतून भाऊसाहेब वाघचौरे. नाशिक येथून राजाभाऊ वाजे, रायगड अनंत गीते, तर रत्नागिरी सिंधुदुर्ग विनायक राऊत आणि ठाणे राजन विचारे.